ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. कारणे शोधण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरचा एक सर्वेक्षण प्रकल्प हाती घेण्यात आला. तो सर्वे व्यापक होता. तो प्रकल्प सुमारे वीस वर्ष चालला. त्यातून काही महत्त्वाच्या बाबी जगासमोर आल्यात. वैद्यकीय क्षेत्रात याबाबत लेख, चर्चा, परिसंवाद, मतसमांतरे, मतामतांतरे सुरू झाली. वर उल्लेख केलेल्या राष्ट्रांमधील समाजरचना वेगवेगळ्या धर्मांच्या प्रभावाखाली आहेत, परंतु काही बाबतीत त्यांच्या सामाजिक मानसिकतेबाबत साधर्म्य वा समान धागा आहे. दक्षिण आशियात वास्तव्य करणारे असंख्य जनसमूह आहेत. ते आपल्या चालीरीती, समज-गैरसमज, परंपरा यांना घट्ट पकडून ठेवतात. त्यांना परिवर्तित नको असते. त्यांना परिवर्तन नको असते. आपल्या जन्माधारित जातीय समूहाची सीमारेषा ओलांडून विवाहसंबंध करायचा नाही, याबाबत ते अगदी कट्टर असतात. मुलामुलींचे विवाह करताना त्यांच्या जातीच्या समूहाच्या अस्मिता उफाळून येतात. परजातीतल्या जोडीदाराशी प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्या मुलामुलींमुळे ब्रह्मांड कोसळेल, पूर्वजांच्या सात पिढ्या नरकात जातील, प्रलय होऊन जग बुडेल असे पालकांना खात्रीशीर वाटते. या संकटाला भीतो त्याचे अंतर्मन ढवळून निघते. त्याच्या विमनस्क मनस्थितीला ज्वालामुखीचं रूप येतं. प्रेम, माया, ममता विसरून मुलीचा बाप क्रौर्याचा रस्ता पकडतो. तो पोटच्या मुलीच्या खांडोळ्या करून गटारीत फेकतो. हे आजच्या तारखेला घडत आहे. या क्रूर कृत्याला आजकाल काही लोक ऑनर किलिंग म्हणतात. परजातीतल्या जावयाचे किंवा सुनेचे एवढे भय का? जन्मावर आधारलेल्या मानवसमूहाच्या चालीरीती, परंपरा यांची अनेक पिढ्यांची निरंतरता संपुष्टात येईल, याचे भय असते. महाराष्ट्रातल्या अनेक समूहांचे वर्तन डोळ्यात अंजन घालणारे आहे. एक आहे दऱ्याखोऱ्यात राहणारा दारिद्र्यानं पिचलेला हा आदिवासी समाज. दुसरे उदाहरण आहे श्रीमंत पारशी समाजाचे. हे दोन्ही समाज काळाच्या प्रवाहात संख्येनं कमी होताहेत. त्यांच्यामध्ये जातीबाहेर विवाह करणे निषिद्ध मानले जाते. त्यांचे विवाह छोट्या समाजात आपापसात होतात. त्यामुळे समान गुणसूत्रांचे जीन्सचे वारंवार संकरण होऊन मोठ्या प्रमाणात इनब्रीडिंग होते. गुणसूत्रांची अवनती होऊन वांशिक दोष तयार होतात. विविध अनुषंगिक अनुवंशिक रोगांचे संततीमध्ये प्रमाण वाढत राहते. अखेरीस इनब्रीडिंगमुळे तो समाज हळूहळू नष्ट होऊ लागतो.